नमस्कार, सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बनाना मिल्कशेक. तर त्याच्यासाठी मी घेतले आहेत बनाना, म्हणजे आपल्या मराठी भाषेत केळं, तर आणि थोडेसे काजू बदाम असं मी ड्रायफ्रूट्स घेतलं आहे आणि थोडंसं एक ग्लास भरून दूध घेतलं आहे. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बनाना आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स, साखर आणि दूध असं घालून आपण आता हे मिक्सरला लावणार आहोत. तर असा साध्या सोप्या पद्धतीत बनाना मिल्कशेक तयार केला की मस्त असा छान लागतो आणि फ्रीजमध्ये ठेवला की अजून सुंदर लागतो. तर मी तो ग्लासमध्ये ओतला आणि उरलेले ड्रायफ्रूट्स असे वरून घातले. खूप छान टेस्टी मिल्कशेक लागतो. तर तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये घरी बनवून बघा, खूप छान लागतो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.